नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जीजी आता सगळ्या लोकांना खडसावून सांगू लागते, बास आता माझ्या मंजिरीबद्दल मी कुणाचाही एक शब्दही ऐकून घेणार नाही आहे. मंजिरी आमची मुलगी असो किंवा सून असो, हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे. या सगळ्यात तुम्हाला मध्ये पडायची गरज नाही आहे. आणि हो, जोपर्यंत तिची ही जीजी जिवंत आहे ना तोपर्यंत तिला जसं वागायचं जे करायचं ते ती करू शकते. तुम्ही यात दखलंदाजी करायची नाही, कारण ती आमची मुलगी आहे, ती कशी वागू आम्हाला काही हरकत नाही आहे. आणि हो, आमच्या मुलीचा भार पेलवण्यासाठी आम्ही अजून समर्थ आहोत, त्यामुळे निघा तुम्ही इकडनं. आता लगेच इकडे जीजी मंजिरीजवळ येते आणि मंजिरीच्या तोंडावरनं हात फिरवत म्हणू लागते, मंजिरी मी तुझी आई होते आणि मी तुझी आई राहणार आहे, त्यामुळे इथून पुढे तुला कुणालाही घाबरण्याची गरज नाही आहे. तुझी आई तुझ्या आनंदासाठी काही करू शकते, कारण या सगळ्यात तुझी काही चूक नाही आहे मंजिरी, असे आता सगळ्या लोकांसमोर जीजीने मंजिरीला सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच जीजी आता मंजिरीचा हात पकडते आणि म्हणू लागते, मंजिरी चल आतमध्ये, तुला इथे थांबायची गरज नाही आहे आणि हे सगळं करायची मुळातच गरज नाही आहे, असे म्हणून जीजी आता मंजिरीला आतमध्ये घेऊन जाते. आता मात्र शशिकला आणि जय दोघे हसू लागतात. त्यावर लगेच शशिकला आतमध्ये निघून जाते. जय आता सगळ्या लोकांना म्हणू लागतो, ए चला रे, झालं आपलं काम, चला, असे म्हणून सगळे लोकही आता निघून गेले असतात. फक्त आता राहिलेला असतो राया. रायाला तर धक्काच बसतो. राया धपकन तिथेच खाली पडतो. त्याच वेळेस डिपिकल आणि डंकी रायाजवळ येतात. रायाभाऊला मात्र काय करावं काय बोलावं काही सुचत नसतं. रायाला सारखं सारखं आठवत असतं, जयने सांगितलेलं असतं, ही एक यांची अशी पोरगी जी विधवा आहे, विधवा सून आहे यांची, पोरगी नाही आहे. आता मात्र शशिकलाचं जयचं हे सगळं बोलणं रायाला आठवून रायाला धक्काच बसलेला असतो. मिसफायर एक विधवा आहे, हा खूप मोठा धक्का रायाला सहन नसतो झालेला. तो रडत असतो. डिफिकल्ट डंकी त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतात. तर इकडे आतमध्ये हॉलमध्ये जाताच मंजिरी एका कोपऱ्यात घुसून रडू लागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला रडायची गरज नाही आहे गं, जे झालं होतं ते आपण विसरून पुढे जाण्याचा प्रयत्न केला होता की नाही, या सगळ्यात तुझी काही चूक नाही आहे मंजिरी, त्यामुळे प्लीज मंजिरी रडू नको गं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाना जीजी, आज पुन्हा एकदा माझ्यामुळे सगळ्यांसमोर तुमचा अपमान झाला आहे आणि ते मी नाही बघू शकत नाना जीजी. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, मंजिरी अगं कशाला या लोकांचं मनावर घेते, हे बघ या सगळ्यात तुझी काही चूक नाही आहे ना. तेव्हा लगेच जीजी आता मंजिरीजवळ बसते आणि मंजिरीचे डोळे पुसतच म्हणू लागते, मंजू बाळा हे बघ तू रडू नको आणि स्वतःला त्रास करून घेऊ नको, या लोकांचं मनावर घेऊ नको, तुझी यात काही चूक नाही हे आम्हाला माहिती आहे गं. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीचे डोळे पुसतच म्हणू लागते, मंजू बाळा, या सगळ्याचा त्रास करून स्वतःला त्रास होतोय तुला, नको असं करू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, का नको करू जीजी? अगं या सगळ्याचा त्रास तुम्हाला होतोय आणि तुम्हाला झाले त्रास मी नाही बघू शकत. आज पुन्हा एकदा माझ्यामुळे तुम्हाला त्रास झालाय असे म्हणून आता धावतच मंजिरी वरती आपल्या रूममध्ये जाते. तिच्या पाठोपाठ नाना, जीजी सगळेजण आता वरती येतात. इकडे मंजिरीने आतमधनं दरवाजा बंद करून घेतलेला असतो. रुजिदा, निखिल, नाना, जीजी सगळेजण मंजिरीला आवाज देत असतात, मंजू दरवाजा उघड, असं नको करू मंजिरी ऐक. आता जीजी जोरजोरात ओरडत असते, सगळेजण दरवाजा ठोठावत असतात. तेवढ्यात शशिकला येते आणि म्हणू लागते, अरे का दरवाजा बडवतायत, उघडते का ती दरवाजा? नाही उघडत ना, मग कशाला उगाच दरवाजा वाजून वाजून डोकं आऊट करताय, नका वाजू. अरे मला तर असं वाटतंय मंजिरीचं ना मन दुखावलं गेलंय आणि जेव्हा माणसाचं मन दुखावलं जातं ना तेव्हा ना माणूस स्वतःच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करता आणि नक्कीच मंजिरी हेच काहीतरी करत असेल. आता मात्र नानाजीजी सगळेजण शशिकलाकडे रागानेच बघू लागतात. त्याच वेळेस आता मंजिरीने आतमधनं दरवाजा उघडलेला असतो. मंजिरी बाहेर येते, पण मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, कारण आता आलेली मंजिरी एक विधवा बनून आलेली असते. मंजिरीने पांढरी साडीही घातलेली असते. आता लगेच नानाजीजी म्हणू लागतात, मंजू बाळा, अगं हे सगळं काय, तुला हे सगळं करायची गरज नाहीये. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अहो जाऊ बाई, आली ना आता, तिने दरवाजा उघडलाय ना, मग कशाला तोंड बडवताय, मला बघू द्या. आता मात्र मंजिरीला असं विधवा झालेलं बघून शशिकलाला तर खूपच आनंद होतो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, वा मंजिरी, अगदी बरोबर, तू असंच राहायला पाहिजे. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी हे सगळं काय आहे, हे बघ तुला विधवा बनून राहण्याची काही गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, हो मंजू बाळा, अगं तू या लोकांचं बोलणं मनावर घेऊ नको, हे बघ माझं ऐक, हे सगळं बंद कर. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं का जुन्या आठवणी उकरून काढते, या सगळ्यामुळे तुला त्रास होईल मंजिरी. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ओ जाऊ बाई, कसलाही त्रास होणार नाही आहे तिला, कारण तिने सत्य परिस्थिती स्वीकारली आणि तिने असंच राहायला पाहिजे, उगाच तिच्या डोक्यात काही घालू नका. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, बाद झालं शशिकला, तू खूप बोलली, आजपर्यंत आम्ही तुझं ऐकून घेतलं, पण आता तू आमच्या मंजूला त्रास देते, आमच्या मुलीला त्रास झालेला आम्ही नाही बघू शकत. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो नाही बघू शकत, मग तुमची मुलगी जे करत होती, तिच्या आयुष्यात रंग भरत होती, ते बघवत होतं का तुम्हाला? हां, तेव्हा काही बोलला नाही आणि आता मला बोलतायत. तेव्हा लगेच आता नाना ओरडतच म्हणू लागतात, शशिकला आता पुरे झाला, जोपर्यंत या मुलीचा बाप जिवंत आहे तोपर्यंत माझ्या मुलीला मी असं जगू देणार नाही, त्यामुळे आता एक शब्द जरी बोलली ना तरी बघ मी काय करेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय करणार आहे भाऊजी तुम्ही, सांगा ना, सांगा काय करणार आहे. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, आजपर्यंत आम्ही तुझं ऐकत आलो, तू म्हणशील तसं करत आलो ना, म्हणून तू आज शेफारली आणि असं बोलते, हे सगळं वागते, पण तेव्हाच जर तुला उत्तर दिलं असतं ना तर आज तुझी अशी हिंमत झाली नसती. त्यावर लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो तुम्ही मला उत्तर देणार? मला बोला ना. त्यावर लगेच जिजी म्हणू लागते, ए शशिकला, अगं कुणाशी बोलते याचं तरी भान ठेवत जा. अगं तुझे मोठे धीरे एवढं लक्षात ठेवत जा. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो ना जाऊ बाई, ही सत्य घटना आहे ना, हे माझे धीरे हे कसं मला लक्षात आणून दिलं, तसं या तुमच्या पोरीला ही विधवा हे का लक्षात आणून देत नाही? ती म्हणशील ते करायचं, कुठेही रंग उधळायचे, काही करायचं, ते चालत होतं. आणि जेव्हा मी सत्य बाहेर आणलं, तिला सांगितलं, तेव्हा का तुम्हाला मिरच्या झोंबल्या? त्यावर लगेच आता नाना म्हणू लागतात, शशिकला पुरे झाला, आता एक अक्षरही जरी तोंडातून काढलं ना बघ माझ्यासारखं वाईट कोणीच नसेल. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, तुमच्या या कुंकवाच्या धन्याला ना जरा समजून सांगा, त्याला सांगा एवढा टिवटिव करू नको, नाहीतर कधी कुकू चिकू होईल आणि ढगात जाईल ना ते पण कळणार नाही. तेव्हा लगेच आता शशिकलाला जीजी ओरडतच म्हणू लागते, बाद झाले शशिकला, आज तुझ्यामुळे माझ्या मंजिरीला त्रास झाला आणि माझ्या मंजिरीला झालेला त्रास मी नाही बघू शकत, त्यामुळे बास. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मला कसलाही त्रास होत नाही आहे, मी आता अशीच राहणार आहे. आता मात्र लगेच नाना म्हणू लागतात, मंजूबाला अगं का हट्ट करते, नको हट्ट करू, हे बघ असं वागून काय होणार आहे, नको असं वागू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही नाना जीजी, आजपर्यंत माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला आहे आणि आता बास, आता इथून पुढे मी तुम्हाला कसलाही त्रास होऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, तुझ्या आयुष्यात या रंगाची जागा नाही आहे, खरं तर तुझ्या आयुष्यात आम्ही नवीन रंग भरणार आहोत. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, तिने वस्तुस्थिती स्वीकारली ना, मग काय चुकीचं केलं आहे तिने? तिने जे वागलं आहे ना ते अगदी बरोबर वागलं आहे. आणि हे बघा, सगळ्या लोकांच्या सांगण्याप्रमाणे तिचं हेच वागणं अनपेक्षित आहे. ती जे करायला निघाली होती ना ते चुकीचं आहे, त्यामुळे आजपासून तिने असंच राहायला पाहिजे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मम्मी का असं वागते? त्यावर शशिकला म्हणू लागते, कोणीही मध्ये बोलायचं नाही हां, ती जे वागते ते अगदी बरोबर आहे, असे आता शशिकला म्हणत असते. तर इकडे मात्र आता रायाला तर काय करावं काही सुचत नसतं. राया आता इकडे विठुरायाच्या मंदिरात आले असतो. राया रडत असतो. विठुरायाच्या पायाशी डोकं ठेवतच राया म्हणू लागतो, विठुराया अरे हे सगळं काय होऊन बसलं रे? अरे तुझ्या पंढरपुरात हे सगळं घडत होतं आणि तू शांतपणे उभा राहून बघत होता. अरे विठुराया, हे सगळं तू का थांबवलं नाही विठुराया? आपली मिसफायर नाही नाही नाही, तिने किती दुःख यातना भोगलंय विठुराया. आणि अरे ती तुझी एवढी भक्ती करते तरी तू तिच्या मदतीला धावून नाही आलास विठुराया, असं का वागलं सांग ना. ए विठुराया, अरे बोल ना, असे आता इकडे राया विठुरायाला म्हणत असतो. त्याच वेळेस आता विठुरायाच्या पायाशी डोकं आपटवतच राया म्हणू लागतो, आणि मलाही तू सद्बुद्धी दिली नाही. अरे एवढं समजा घडत होतं आणि मी शांत तोंड गप्प ठेवून बसलो होतो. नाही नाही नाही, मी मिस फायरला माझा दोस्त मानतो ना, माझी सच्चा दोस्त आहे ना ती, मग मी असा गप्प का राहू शकतो विठुराया, सांग ना. अरे जेव्हा मिस फायरला माझी गरज होती, मी तिच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं, त्याच वेळेस मी तोंड बंद ठेवून शांतपणे हे सगळं बघत होतो.
नाही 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 विठुराया, आज मी जे काय वागलो ते अगदी चुकीचं आहे. एक सच्चा दोस्त म्हणून मी आज मिस फायरची मदत करायला पाहिजे होती, पण नाही, मी जे केलं आहे ते अगदी चुकीचं आहे. आज माझी मिस फायर एवढ्या मोठ्या संकटाला सामोरं गेली तर आजपर्यंत तिने किती दुःख सहन केलं असेल. नाही विठुराय, आज माझं चुकलं आहे आणि ही चूक मला सुधारावी लागेल, असे म्हणत आता राय रडत असतो. तर इकडे आता लगेच जीजी आता शशिकलावरती ओरडतच म्हणू लागते, शशिकला बास, आता माझ्या मुलीबद्दल एक अक्षरही मी ऐकून घेणार नाही आहे. बास, माझ्या मुलीला असं विधवासारखं नाही जगू देणार मी. आणि मंजिरी, अगं तुला असं विधवा बनून जगायची गरजच नाही आहे, कारण या सगळ्यात तुझी काही चूक नाही आहे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, हो जाऊबाई, ती एक विधवा आहे आणि ती असाच पांढरा रंग घालून जगणार. त्यावर लगेच नाना म्हणू लागतात, बाद झालं शशिकला, आमची मुलगी असं जगणार नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव शशिकला, अगं आमची मुलगी म्हणजे मंजिरीच एक सप्तरंगातला रंग आहे, असा रंग जो दुसऱ्यांचा आनंद सुखात सहभागी होऊन दुसऱ्यांना सदैव सुखी ठेवतो, आनंदी ठेवतो, असा रंग आहे आमची मुलगी हा. त्यामुळे तिच्या आयुष्यातला असा बेरंग आम्ही नाही बघू शकत. त्यावर लगेच आता मंजिरी लागते, नाही नाना जीजी, आजपासून मी असंच जगणार आणि असंच राहणार. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, अगं का हट्टाला पेटली, असं नको वागू. तेव्हा लगेच आता इकडे मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मला या सगळ्याचा काहीच प्रॉब्लेम नाही, काहीच हरकत नाही, मी कशी राहो, नटून थटून राहो किंवा पांढऱ्या साडीत राहो, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला फक्त तुमच्या दोघांचं सुख हवं आहे नाना जीजी. त्यावर लगेच आता नाना म्हणू लागतात, मंजू बाळा, अगं का गाडलेले मुर्दे उकरून काढते तू, नको उकरून काढू ते मुर्दे, विसरून जा सगळं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाना जीजी, आजपासून मी असंच जगणार, माझ्या आयुष्यात हाच रंग महत्त्वाचा आहे, हीच वस्तुस्थिती आणि मी ती स्वीकारली आता. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ मंजिरी, तू मला वचन दिलंय, तू आमची मुलगी बनून राहणार आहे, हे वचन दिलंय हा, त्यामुळे तू माझं वचन मोडू शकत नाही. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो जीजी, मी दिलंय तुला वचन, पण वचन काय दिलं होतं तुला आठवतंय ना? तुमचं सुख हेच माझं सुख असेल आणि आज माझ्यामुळे तुमचा अपमान झालाय, तुम्हाला मनस्ताप झालाय, त्यामुळे नाही नाना जीजी, लोक म्हणतायत ना मला असं जगायला पाहिजे, मला नटून थटून नाही राहायला पाहिजे, गजरा नाही माळायला पाहिजे, मग चालेल, मला काहीच हरकत नाही, मी अशी राहो कशी राहो, मला काहीच प्रॉब्लेम नाही, मला फक्त माझ्या नाना आणि जीजीचं सुख हवं आहे आणि त्यांना जर हे सगळं असं वागून सुख मिळत असेल तर मी अशी वागायला तयार आहे, ह्या आयुष्यातले रंग नको आहे मला. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी असं नको करू गं, हे बघ आमचं ऐक, असं नको करू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मला असं वागलं तरी काही हरकत नाही आहे, त्यामुळे आजपासून मी अशीच राहणार, एक विधवा बनून. आता मात्र नाना जीजीला काय करावं, कशी मंजिरीची समजूत काढावी हे काही कळतच नसतं.
तेव्हा शशिकला म्हणू लागते, ओ जाऊबाई, कशाला उगाच हट्ट करताय? ती म्हणते ना, तिने स्वीकारलंय ना तिचं जीवन, मग तिने असंच जगायला पाहिजे. त्याच वेळेस इकडे राया आता एकटाच बसलेला असतो, विचार करत असतो. तेवढ्यात लगेच डिपिकल आणि डंकी धावतच येतात. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ, अरे आता वाईट वाटून काय उपयोग आहे? अरे ज्या वेळेस मिस फायरला तुझ्या मदतीची गरज होती त्यावेळेस तर तू तिच्या मदतीला धावून गेला नाही. अरे खरं तर आज तू खडसावून ते जयला उत्तर द्यायला पाहिजे होतं आणि मिस फायरच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतं. पण रायाभाऊ, आमच्या रायाभाऊकडून ही अपेक्षा नव्हती आम्हाला. आम्हाला नव्हतं वाटलं तू असा वागशील म्हणून. लगेच तू एवढा बदलला रायाभाऊ. त्यावर लगेच राया मात्र काही न उत्तर देता शांतपणे बसलेला असतो. तेव्हा लगेच डिपिकल म्हणतो, रायाभाऊ, मला वाटत होतं की तुझं खरंच मिसफायरवरती खूप प्रेम आहे. मंजिरीताईने तुला किती वेळा मदत केली, पण ऐन वेळेस तू तिला दगा दिलाय. तुझं प्रेम संपलं का? त्यावर लगेच आता रायम लागतो, डिपिकल, तू अगदी बरोबर बोलतोय. आज मी जे काही वागलो ना ते अगदी चुकीचं आहे. मी असं वागायला नको होतं. मी मिस फायरची मदत करायला पाहिजे होती, पण मला काय करावं काही सुचलं नाही रे. मला खूप मोठा धक्का बसला आणि त्या धक्क्याने मी शांत बसून गेलो. मला खरंच काय बोलावं काहीच जमलं नाही. त्यावर लगेच डंकी म्हणू लागतो, खरंच रायभाऊ तुला धक्का बसला? तर आता इकडे मंजिरी पटकन रूममध्ये पळत जाते आणि कपाट उघडून तिचे जे काही रंगीबिरंगी ड्रेस असतात ते सगळे आता हातात उचलून घेऊन येते. आता तिच्याकडे गंध, जे लिपस्टिक वगैरे नटायचं जे काही सामान असतं ते सगळं आता मंजिरी इकडे बाहेर घेऊन आलेली असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं नीट बघा, काही हुकलं चुकलं तर नाही ना, सगळं घेऊन ये. आता मात्र सगळं आता कपडे वगैरे मंजिरी बाहेर घेऊन आलेली असते. आता मात्र जीजी म्हणू लागते, मंजिरी आम्हाला आमची मुलगी पहिल्यासारखी हवी गं, तुला असं विधवासारखं नाही जगायचं. या सगळ्याचा जगून काही उपयोगच नाही आहे मंजिरी. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आजकालच्या जगात असं विधवा वगैरे कोणी राहत नाही मंजिरी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, आजपासून मी असंच राहणार. का तेच तेच पुन्हा उकरून काढायचं, त्रास होतो मला या सगळ्याचा. त्यामुळे जीजी इथून पुढे मला कसलाही त्रास होणार नाही. आणि जर तुम्हाला मला आनंदी बघायचं असेल ना तर तुम्हालाही मला या सगळ्यात स्वीकारावं लागेल आणि मला आनंदी ठेवण्यासाठी तुम्हालाही हे स्वीकारून आनंदी राहावं लागेल. असे म्हणून आता मंजिरी लगेच आपल्या हातात जे कपडे वगैरे असते ते सगळे आता जीजीसमोर खाली टाकून देते. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी ऐक माझं, अजूनही ऐक, असं नको वागू, विधवा बनून राहण्याची गरज नाही आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, माझा निर्णय झाला, मी वस्तुस्थिती स्वीकारली जीजी, माझं हेच जीवन आहे आणि लोक म्हणतात ना तसंच मी जगणार. ही अशी पांढरी साडी घालून, मोकळे केस सोडून आणि असं विधवासारखं जगून काहीही हरकत नाही. नाही लावायचं आहे ना गजरा, नाही लावणार, नाही रंग भरणार माझ्या आयुष्यात, मी असंच जगणार आणि हा माझा निर्णय झाला आहे जीजी, तेव्हा जीजी म्हणू लागते, ठीक आहे मंजिरी, तुझा निर्णय पक्का आहे ना, झाला आहे ना तुझा निर्णय, मग आज मीही एक निर्णय घेणार आहे आणि त्या निर्णयावरती मीही ठाम असणार आहे, असे म्हणून जीजी लगेच आपल्या रूममध्ये निघून जाते. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो. आता जीजी नेमकं काय निर्णय घेणार? मंजिरीलाही टेन्शन आले असतं. शशिकला मात्र खूपच हसू लागते. सगळेजण आता इकडे जीजीच्या रूमकडे आलेले असतात. तर इकडे आता लगेच राय लागतो, हो ना डिपिकल डंकी, अरे मला काय झालं होतं मला समजलं नाही, शॉक बसला होता मला. आजपर्यंत मी खूप खूप यातना सहन केल्या, खूप संकटाला सामोरं गेलं. अरे कोणी मला माझ्या मरणाची बातमी येऊन जरी सांगितली असती ना तरी हा राया समर्थ होता ते सगळं ऐकण्यासाठी. पण जेव्हा मला आज समजलं की मिस फायर एक विधवा आहे तेव्हा काय झालं मला काही समजलंच नाही. अशी पायाखालची जमीन सरकली रे, खूप मोठा धक्का बसला मला. त्यावर लगेच आता डिपिकल लागतो, मग रायाभाऊ अरे मग तुझं प्रेम कमी झालं का? मिस फायरकडे बघण्याची नजर वेगळी झाली का तुझी? सांग ना, तुझं प्रेम नाही आहे का आता मिस फायरवरती? तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, हो रायभाऊ, मग आता तू तिच्याशी लग्न नाही करणार का? नाही संसार थाटणार का रायभाऊ तिच्याशी? बोल ना. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, रायाभाऊ अरे तू गप्प आहे याचा अर्थ काय समजायचा आम्ही? अरे आम्हाला वाटलं नव्हतं आमचा रायाभाऊ असं वागेल म्हणून. अरे तू विसरलास का? अरे याच मंजिरीताईने अरे तुझ्यावरचं संकट दूर व्हावं म्हणून स्वतःच्या इज्जतीची पर्वा न करता सगळ्या गावासमोर सांगितलं होतं की हा राया माझ्याबरोबर होता रात्री. सांग ना, या घोरपडेच्या तावडीतून वाचवण्यासाठी मिस फायरने काय काय नाही केलं रे तुझ्यासाठी? आणि आज जेव्हा तुला तिची मदत करायला पाहिजे होती तेव्हा तू माघार घेतोय रायभाऊ. नाही नाही, आम्हाला तुझ्याकडनं ही अपेक्षा नव्हती. म्हणजे तुझं आता मिस फायरवरती प्रेम नाही आहे तर रायाभाऊ. आता लगेच राया डिपिकल आणि डंकीकडे बघतच उठून उभी राहतो आणि लागतो, नाही डिपिकल, माझं मिस फायरवरती प्रेम होतं आणि ते प्रेम आता अजून वाढलं आहे, 100 पटीने वाढलं आहे. मिस फायर विधवा असो नाहीतर कोणी असो, माझं तिच्यावरती प्रेम आहे आणि तिचा आदर अजूनही वाढला आहे माझ्या मने. अरे एक सून असून तिने नाना जीजीला एकदम आई वडिलांसारखं सांभाळले, त्यांच्यासाठी ती काहीही धडपड करू शकते. एकदम सुनेपेक्षा तिने लेकीचं कर्तव्य पार पाडले आणि मला आज नाना जीजीचा जास्त अभिमान वाटतो. अरे सून असून त्यांनी लेकीपेक्षा जास्तही प्रेम मिस फायरला दिलं आहे आणि अशी लोक माझ्या आयुष्यात आली आणि या सगळ्या लोकांना आता मला सांभाळायचे, मला सावरायचं या सगळ्या लोकांना. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, पण रायभाऊ आता काय करायचं आहे? तेव्हा राया म्हणू लागतो, हे जर मला समजा आधी माहिती असतं ना मिस फायर एक विधवा आहे तर आज जे घडलं ना ते घडूच दिलं नसतं मी. पण तुम्हा दोघांना माहीत होतं का हे? तेव्हा डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, नाही रायभाऊ, आम्हाला जर माहीत असतं तर आम्ही तुला सांगितलं नसतं का? आम्हालाही याबद्दल काही कल्पना नव्हती, पण हे सगळं त्या घोरपडे आणि शशिकलाने केले बरं का. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो ते दोन लांडगे एकत्र आले ना म्हणून हे सगळं केलं आहे त्यांनी. लांडगा जर एकटा आला ना तर माणूस त्याच्याशी सामना करू शकतो, पण जर सगळे लांडगे कळपाने आले ना तर माणूस सामना नाही करू शकत आणि याचाच फायदा या दोन लांडग्यांनी घेतला आहे. त्यामुळे आता बास, या दोघांना एकत्र आल्यामुळे त्यांनी फायदा घेतला आहे ना, मिस फायरला त्रास दिला आहे ना, पण नाही, या घोरपडेला मी सोडणार नाही. बघ, जेवढ्या मिस फायरला यातना दिल्यात ना या घोरपडेने, तेवढ्याच यातना मी त्याला देणार. आता बास, इथून पुढे मिस फायरला आपल्याला अजून जपावं लागेल. आजपर्यंत आपल्याला मिस फायरचं सत्य माहीत नव्हतं, पण मिस फायरला आता अजून जपावं लागणार आणि मी जपणार, असे म्हणून राया आता धावतच इकडे मिस फायरकडे निघालेला असतो. त्याच वेळेस मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इकडे आता जीजीने स्वतःला रूममध्ये बंद केलेलं असतं. सर्वजण आता दरवाजा ठोठावत असतात. त्याच वेळी जीजी दरवाजा उघडते. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, कारण जसा मंजिरीने विधवाचा वेश धारण केलेला असतो ना, तसाच वेश धारण करून आता जीजी बाहेर आलेली असते. जीजीने आपल्या कपाळाला काळा बुक्का लावलेला असतो आणि पांढरी साडी नेसलेली असते. जणू काही जीजीचाही नवरा या जगातच नाही आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणते, जीजी अगं तुला असं राहायची गरज नाही आहे, तू का विधवासारखी जगते, असं नाही राहू शकत जीजी, तू जा बरं पटकन ही साडी काढून टाक. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही मंजिरी, जर माझी मुलगी विधवासारखी जगणार असेल ना तर मीही असंच राहणार आजपासून. आता मात्र मंजिरीला धक्काच बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच राया तिकडे येतो. मंजिरी आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच आता जीजी रायाचे हात हातात घेत रडतच म्हणू लागते, राया आपल्या मंजिरीच्या आयुष्यातले रंग आपल्याला पुन्हा आणायचेत, करशील ना राया हे सगळं? तेव्हा राया म्हणू लागतो, जीजी मी तुम्हाला वचन देतो, मिस फायरच्या आयुष्यातले हे उडालेले रंग मी प्रेमाने भरणार आणि तिच्या आयुष्यात नवीन रंग आणणार. आता मात्र रायाने ते जीजीला वचन दिलेलं असतं. आता मात्र मिस फायरला पुन्हा राया नव्याने कसं उभं करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.